सर्वांना नमस्कार. आज आपण एक मनोरंजनात्मक आणि स्मरणशक्तीवर आधारित खेळ खेळणार आहोत. खेळायचं आहे का रे सर्वांना? बघा, आजच्या या खेळामध्ये आपण काय केलेलं आहे तर इकडे एका बॉक्सवर आपण आई या शब्दासाठी समानार्थी असलेले अनेक शब्द लिहिलेले आहेत. समोर आपण खेळासाठी दोन मुली निवडलेल्या आहेत आणि प्रियंका आणि प्राप्ती या दोघी हा खेळ आज खेळणार आहेत. दोघींना काय करायचं आहे तर बॉक्सवर आई या शब्दासाठी जे समानार्थी शब्द लिहिलेले आहेत ते खेळ चालू न झाल्यानंतर तुम्हाला पाहून इकडे फळ्यावर लिहायचे आहेत. जी मुलगी सर्व शब्द अगोदर पूर्ण करेल तिने बिंगो म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुमचे शब्द तपासले जातील आणि ज्या मुलीचा अगोदर शब्द झालेत त्याचबरोबर सगळे शब्द बरोबर असणार आहेत ती असेल आजच्या या खेळाची विजेती. तिचं पुष्पगुच्छ देऊन आपल्या वर्गातर्फे आपण अभिनंदन करणार आहोत. तर मग आजच्या या खेळाला सुरुवात करायची का रे? चला मग प्रियंका आणि प्राप्ती हा खेळ खेळण्यासाठी तयार आहात का?
ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही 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 इथे करणार. नियम हिरो शाळेला येणार. अभ्यासही इथे करणार. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, इथे आम्ही सारं शिकणार.
प्रियंका सगळ्यात अगोदर बिंगो म्हणाली.
नियम हिरो शाळेला येणार, इथे आम्ही सारं शिकणार.
प्रियंकाने लिहिलेले शब्द आहेत माता, माय, माऊली, मातोश्री, मातृ, माई, जन्मदा, जननी, जन्मदात्री.
नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार.
आणि अशा प्रकारे प्रियंकाने लिहिलेले शब्द आणि या कागदावरचे शब्द अगदी अचूक आहेत आणि म्हणून आजच्या खेळाची विजेता आहे प्रियंका कोळेकर.
शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार.
आजच्या आपल्या मनोरंजनात्मक आणि स्मरणशक्तीवर आधारित जो खेळ होता त्या खेळामध्ये प्रियंका कोळेकर ही विजेती झालेली आहे.
लिहुनी वाचूनी शिकुनी सवरुनी, लिहुनी वाचूनी शिकुनी सवरुनी, अफलातून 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 होऊन जाणार.
तर आपण आपल्या वर्गातर्फे अगोदर टाळ्या वाजवून प्रियंकाचं कौतुक करूया.
नियम हिरो शाळेला येणार, अफलातून होऊन जाणार. नियम हिरो शाळेला येणार.
आणि आपल्या इयत्ता चौथीच्या वर्गातर्फे प्रियंकाचं खूप खूप अभिनंदन.
शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती.
नमस्कार, माझे नाव प्रियंका. मी आता चौथीत शिकत आहे. मला हे खेळ खूप खेळायला खूप आवडले आणि आमच्या टीचरने ते आम्हाला सरप्राईज दिले आणि मला ते खेळायला खूप आवडले. ह्या खेळामध्ये मी शिकले की जास्तीत जास्त आपण हे लक्षात ठेवून लिहायला शिकले. हे असं.
नमस्कार, माझे नाव प्राप्ती राकेश उरणकर आहे. मी हे खेळ खेळली तो मला खूप आनंद झाला. मग आमच्या टीचरनी आम्हाला हे सरप्राईज पण दिलेले होते आणि हे ह्या खेळामुळं आमच्या ज्ञानात भर पडले आणि स्वतःहून कसे वि बिना विसरता शब्द लिहायचे हे पण कळलं आम्हाला. धन्यवाद.
या खेळामुळे आम्हाला खूप मजा आली. हा खेळ आमच्या टीचरांनी आम्हाला सप सरप्राईज दिला होता. टीचर आम्हाला म्हण काल म काल म्हटलेला की उद्या मी तुम्हाला काहीतर नवीन खेळ कुठला तर दे. या खेळामुळे आयुष हा शब्द, या शब्दावरून वेगवेगळे समानार्थी शब्द आहेत हे आम्हाला कळाले. हे खेळ आम्हाला खेळताना खूप मजा येईल. हा खेळ तुम्हीही खेळू शकता. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संस्कृती. मी आता चौथीत शिकत आहे. आज आम्ही स्मरणशक्ती वाढवणारा खेळ खेळलो. आमच्या टीचरांनी त्याच्यासाठी खूप मेहनत घेतली. टीचरांनी आम्हाला हे सरप्राईज दिलेले होते. ह्याच्यामुळे आम्ही हे शिकलो की सर्व शब्द डोक्यात ठेवून कसं लिहायचं हे आम्हाला समजले. यामुळे आमच्या ज्ञानात भर पडला. आम्हाला एक नवीन अनुभव मिळाला.
नमस्कार, माझे नाव अक्षर. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आमच्या टीचरांनी हा नवीन खेळ घेतला. आम्हाला माहिती नव्हता यो टीचर खेळ घेणार आहेत. टीचरांनी आम्हाला सरप्राईज दिले. आम्हाला या खेळामुळं लक्षात किती शब्द ठेवायचे ते पण समजले. आमच्या ज्ञानात भर पडली. आम्हाला समजले की कुठला शब्द कुठं आहे, तो तिथेच लिहायचा असं समजलं. धन्यवाद.